महाराष्ट्रात कालच लाडकी बहिणीला आपापल्या खात्यांमध्ये 1,500-1,500 रुपये जमा झालेले आहेत. आज पुण्यात कार्यक्रम होत आहे आणि दुसऱ्या बाजूला साताऱ्यात कार्यक्रम होत आहे. साताऱ्यामध्ये गेले 4 तास प्रचंड मुसळधार पाऊस पडलेला आहे. मुसळधार पावसामुळं जो कार्यक्रम इथं उद्या होणार आहे, साधारण 50,000 महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. परंतु मुसळधार झालेल्या पावसामुळे आपण बघू शकता, हे जे साताऱ्यातील सैनिक स्कूलचं ग्राउंड आहे, हे ग्राउंडची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. सर्व बाजूनी मोठ्या प्रमाणावरती पाणी पडत आहे. एक मोठाच्या मोठा मंडप इथं उभा करण्यात आलेला आहे. प्रशासनाची जय्यत तयारी केलेली आहे प्रशासनाने. मात्र इथं जो यायचा रस्ता आहे, इथं याच्या रस्त्यावरती प्रचंड चिखल साठलेला आहे. ज्या लाडक्या बहिणी आहेत, मोठ्या प्रमाणात साधारण 50,000 लाडक्या बहिणी इथं येणार आहेत, तर नक्कीच त्यांना अनेक त्रासातून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण का हा पाऊस असाच चालू राहिला तर या कार्यक्रमावरती मोठं सावट पडू शकतं. मी तुम्हाला थोडासा या कार्यक्रमाचा शामियाना मंडप हा पण दाखवणार आहे. त्याबरोबर केवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे बघा, तुम्ही बघू शकता, मला इथं चालता पण येत नाहीये, इतक्या मोठ्या प्रमाणावरती इथं पाणी आणि चिखल साठलेला आहे. सर्व लाडक्या बहिणी इथंच येणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री, साताऱ्यातील आमदार खासदार हे या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. एक मंडप इथं मोठाच्या मोठा करण्यात आलेला आहे. हे साताऱ्यातील सैनिक स्कूल ग्राउंड आहे आणि हा दुसरा मंडप आपण इथं बघू शकता. थोडंसं मी तुम्हाला मंडप दाखवतोय की नेमका मंडप कसा असणार आहे. पावसाचा त्रास होऊ नये म्हणून प्रशासनाने आत्ता प्राथमिक इथं काळजी घेतलेली आहे. हा आलिशान मंडप संपूर्ण जिथं पाऊस खाली येणार नाही असं म्हटलं जातं, मात्र या सगळ्या खुर्च्या आणि या सगळ्या गोष्टी ओल्या झालेल्या दिसत आहेत. एकंदरच साताऱ्यातील प्रशासनाची थोडीफार तारांबळ उडालेली आहे. आपल्या समेत सातारचे जिल्हाधिकारी आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडनं नेमकी थोडीशी माहिती घेऊया. सर, प्रचंड पाऊस पडतोय, या पावसातही प्रशासनाची तयारी चालू आहे, काय नेमकं सांगाल आपण?
चालू ॲक्च्युली तशी मागच्या 10 दिवसापासून चालू होती, पण आज
अनफॉर्च्युनेटलीच म्हणायला लागेल.
अनफॉर्च्युनेटली म्हणायला किंवा फॉर्च्युनेटली कसा काय, पण पाऊस पडला तर त्याच्यामुळे थोडासा तयारीमध्ये थोडासा वेग कमी झालेला आहे.
बरोबर.
पण आमची यंत्रणा खूप एफिशियंट आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की आमचं जे काम आहे ते वेळेवर संपतील. आणि उद्यासुद्धा जेव्हा कार्यक्रम असणार तेव्हासुद्धा पावसाची शक्यता IMDने सुचवलेली आहे. पण तरीसुद्धा आम्ही नियोजन चांगल्या पद्धतीने केलं आहे, म्हणून कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही असं मला वाटतं.
नाही सर, तुमची नियोजन खरोखर चांगलं दिसते, सगळी व्यवस्था चांगली दिसते, परंतु इथं आत येणारा जो रोड आहे अतिशय चिखल आणि मोठ्या प्रमाणात पावसामुळे अवस्था वाईट झालेली आहे. तर ज्या लाडक्या बहिणी आहेत, मोठ्या साधारण 50,000 लाडक्या बहिणी येण्याची शक्यता आहे, तर त्यांना अडचण होऊ शकते थोडीफार.
नाही, ते अडचण येणार नाही, कारण काय की आता जे चिखल झालेलं आहे त्याचे आज रात्री संपूर्ण रात्रभर काम करणार आमची यंत्रणा आणि त्याला व्यवस्थित करून घेतील. सकाळी जेव्हा कार्यक्रम असणार तेव्हा रोड जे आहे ते व्यवस्थित असणार.
मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम निश्चित आहे आणि तो होणारच आहे इथं.
100% निश्चित आहे आणि सकाळी उद्या दुपारी 12:30 वाजतापासून सुरुवात होणार आहे.
नाही, पावसाची पार्श्वभूमी आहे, लोकांमध्ये चर्चा आगळ्या वेगळ्या आहेत. एक जिल्हाधिकारी म्हणून नेमकं तुम्ही महाराष्ट्राला काय आवाहन कराल?
100% कार्यक्रम असणार सकाळी.
बरं, एकंदरच सातारा जिल्हा प्रशासन हे सतर्क आहे. स्वतः जिल्हाधिकारी ऑन फील्ड आहेत आणि प्रशासनाची जय्यत तयारी इथं सुरू आहे, जी आपण बघू शकता. सुजित आंबेकर.